नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन सत्य घटना, सत्य अनुभव घेऊन आलेलो आहे. आज जे तुम्ही ऐकणार आहे याचा विचार तुम्ही कधी तुमच्या मनात देखील केलेला नसेल आणि करणारही नाही. तर एक नवीन अनुभव तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. कोल्हापूर शहराजवळ एक छोटंसं गाव आहे. छोटंसं म्हणजे अगदी छोटंसं, आठ दहा घरांचं गाव असेल, लोकसंख्याही कमी. संदीप त्याच गावातला. संदीप बारावीची परीक्षा होण्याची वाट बघत होता. त्या गावातल्या लोकांचा पोटापाण्याचा विषय म्हणजे फक्त शेतीच. शेती करून शेतीच्या उत्पन्नामधूनच ते त्यांचं पूर्ण कुटुंब भागवत असे. पैसे कमवण्याचं एकमेव साधन म्हणजे फक्त शेती. शेतीतनं जो पैसा येईल त्या पैशाचाच वापर ते फक्त त्यांच्या कुटुंबासाठी किंवा त्यांच्या आर्थिक गोष्टींसाठी करत असे. संदीपच्या वडिलांची पण थोडीशी शेती होती, तेही शेती करायचे, पण त्यांना एक जोडधंदा म्हणून त्यांची एक टपरी होती. त्या टपरीवरती ते चहा नाश्ता हा व्यवसाय करायचे. संदीप हे घरात टोटल लोक चार, आई वडील, त्याची बहीण आणि तो स्वतः. एकच माणूस फक्त कमवता म्हणजे त्याचे वडील. संदीपचे वडील शेतीसोबत छोटासा व्यवसाय देखील करायचे, पण जेवढे पैसे त्यांना पाहिजे होते तेवढे पैसे ते कमवू शकत नव्हते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतीतून किती उत्पन्न होतं आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये किती पैसे शिल्लक राहतात. संदीपची बारावीची परीक्षा होते. संदीपला पुढच्या शिक्षणामध्ये कुठलाच इंटरेस्ट नव्हता आणि त्याला शेतीमध्येही कुठलाही रस नव्हता. त्याला शेतीसुद्धा करायची नव्हती. त्याला स्वतःचा व्यवसाय करायचा होता. त्याला त्याच्या व्यवसायातनं घरासाठी, त्याच्या कुटुंबासाठी, त्याच्या आई वडिलांसाठी, त्याच्या बहिणीसाठी पैसे कमवायचे होते. संदीपची बारावीची परीक्षा पूर्ण होते. संदीपचे वडील त्याला बोलतात की आता पुढं काय, पुढच्या शिक्षणाचं काय? तर संदीप त्यांना सांगतो, मला पुढं शिक्षण घ्यायचं नाहीये आणि मला शेतीही करायची नाहीये, मला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये दोन व्यक्ती व्यवसाय करतील, आपल्या घरामध्ये चांगला पैसा येईल. संदीप त्याच्या वडिलांना सांगतो की मी इथून पुढं शिक्षण घेणार नाही. संदीपचे वडील म्हणतात, मग काय करणार? संदीप त्यांना बोलतो की मला एक टॅक्सी घ्यायची आहे. आज आपण पाहत असेल ही पिवळ्या नंबर प्लेटची गाडी लोक ने आण करण्यासाठी आपण वापरतो. तर संदीप त्यांना सांगतो की मला टॅक्सी घ्यायची आहे. आपल्या आजूबाजूच्या शेजारपाजारच्या खेड्यामध्ये कुठेही टॅक्सी नाही आहे. आपण जर टॅक्सी घेतली तर माझा व्यवसाय, माझा धंदाही चालू होईल, त्यातून मी चांगले पैसेही कमवेल. आपल्या गावातही कुठेच गाडी नाही आहे, लोकांना ने आण करण्यासाठी मी त्याचा वापर करू शकतो आणि त्याच्यातून मी चांगले पैसे कमवू शकतो. वडिलांना त्याची आयडिया आवडते. वडिलांना वाटतं ठीक आहे, मुलगा मोठा होत चालला आहे, त्याचंही ऐकलं पाहिजे. तर संदीप त्यांच्या डोक्यामध्ये एका टॅक्सीसाठी भर टाकतो. टॅक्सी घ्यायची म्हणून त्यांना कन्व्हिन्स करतो. पण वडील त्याला म्हणतात, टॅक्सी घेण्यासाठी आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत, पैसे कुठून आणायचे? संदीप त्यांना बोलतो की आपल्याला नवीन टॅक्सी घ्यायची नाही, आपण एक जुनी टॅक्सी घेऊ, तिचं काय किरकोळ काम असेल तर ते आपण करून घेऊ आणि मी ते चालवेल. दिवसा मी तुमच्यासोबत या टपरीवर ते थांबेल, शेतीचं थोडंसं किरकोळ काम असेल तेही मी करेल आणि रात्रीचा मी ती टॅक्सी चालवेल. आपल्या गावापासनं जो दुसऱ्या गावांना रस्ता जातो, लोक बरेच वेळ एस टीची वाट पाहत असतात, पण एस टी कधी टाईमवरती येते कधी येत नाही. जर मी टॅक्सी घेतली आणि रात्रीचा जर मी गाडी घेऊन स्टॉपवरती थांबलो तर बऱ्यापैकी मला पॅसेंजर मिळतील. जे लोक एस टीची वाट पाहत आहेत ते नक्कीच माझ्या गाडीमध्ये बसतील व त्यांना ज्या ठिकाणी जायचे त्या ठिकाणी जातील. संदीपचे वडील हा करतात. संदीप एक जुनी गाडी शोधतो व ती विकत घेतो. गाडीचं किरकोळ किरकोळ मेंटेनन्स असतो, तो मेंटेनन्सही तो करतो. सर्व कामं पूर्ण झाल्यावरती संदीपला परफेक्ट गाडी चालवता येत नसते, पण थोडीशी गाडी तो चालवू शकत होता. पण त्याला पॅसेंजर व्हायचेत म्हटल्यावर पूर्ण गाडी चालवता आली पाहिजे, कंप्लीट गाडी आली पाहिजे, तेव्हाच तो एखाद्या पॅसेंजरला ठिकाणाहून त्याच्या ठिकाणी सोडू शकतो. संदीप रात्रीचा रोज टॅक्सी घ्यायचा आणि एका स्मशानभूमीपाशी ती टॅक्सी शिकण्यासाठी जात असे. स्मशानभूमी त्याच्या गावापासून थोडीशी लांब, आजूबाजूला थोडा जंगल परिसर. बऱ्याच वर्षापासनं ती स्मशानभूमी बंद होती, त्यामुळे संदीपही तिथं ती गाडी शिकण्यासाठी जायचा. रात्रीचा बराच वेळ गाडी शिकण्याचा प्रयत्न करायचा, गाडी शिकायचा, मागे पुढे घ्यायचा. बरेच दिवस संदीप त्याचं ते काम चालू होतं. संदीप गाडी शिकतो. संदीप गाडी शिकल्यामुळे खूप खुश होता, कारण त्याला फक्त पैसे दिसायला सुरुवात होते. त्याला कळतं की आता आपण गाडी शिकलोय, आपण आता रोज कॅश पैसे कमवू शकतो, आपल्याकडे आता इथून पुढे कधी पैशाची कमी पडणार नाही. पण संदीप ज्या ठिकाणी रोज रात्री गाडी शिकण्यासाठी जात होता ती एक स्मशानभूमी होती. आजूबाजूला पूर्ण परिसर हा जंगल परिसर होता. पूर्वी अंत्यविधी त्याच स्मशानात करायची लोक, पण बरेच वर्षापासनं त्या स्मशानात कुणीही अंत्यविधीसाठी जात नसे. पूर्ण एक खंडर झालेलं होतं. ती स्मशानभूमी सध्या परिस्थितीमध्ये बंद होते, पण पूर्वी त्याच ठिकाणी अंत्यविधी व्हायची.
संदीप त्याच ठिकाणी गाडी शिकलेला. गाडी शिकतो, त्याचा आनंद त्याला फार. गाडी शिकल्यानंतरनं तो रोज दिवसभर त्याच्या वडिलांसोबत त्या टपरीवरती थांबायचा. कधी शेतात काम असेल तर शेतात काम करायचा आणि रात्र झाली की त्याच्या गावच्या बस स्टॉपवरती जाऊन बसायचा की कोणी पॅसेंजर त्याला मिळेल आणि तो ते पॅसेंजर त्यांच्या ठिकाणी सोडून येईल. बरेच दिवस होतात. संदीपने जे ठरवलेलं असतं की एस टी टाईमवरती येत नाही, वेळेवरती लोकांना त्यांच्या जागेवरती त्यांच्या घरी पोचता येत नाही, आपण जर एखादी गाडी घेतली आणि पॅसेंजर वाहत पासलो तर आपल्याला चांगले पैसे मिळतील. पण काही दिवसानंतर संदीपला असं वाटतं की यार आपण चुकी केलेली आहे, आपल्याला पॅसेंजरही मिळत नाही आणि लोकही आपल्या गाडीला हात करत नाही किंवा आपल्याला कोणी कॉन्टॅक्ट फोनसुद्धा करत नाही. संदीप रोज त्याच ठिकाणी रात्रीचा जायचा. संदीपला वाटतं, अरे यार काय पनवती लागली, आपला धंदाही होत नाहीये, आपली गाडी आपण घेतली खरी पण त्याच्यापासून आपल्याला कुठलेच कशाच प्रकारे आपण त्याचा फायदा घेऊ शकत नाही. संदीप थोडा नाराज होतो. एक दिवस असाच संदीप त्या स्टॉपवरती बसलेला असतो. रात्र झालेली असती आणि एक गावातला म्हातारा माणूस त्यांच्यापाशी येतो. संदीपला बोलतो, संदीप काय करतोय रे? तर संदीप म्हणतो, आजोबा मी इथं थांबलोय पण मला कोणीही इथं पॅसेंजर भेटत नाहीये, मी जे ठरवलं होतं माझ्या मनाप्रमाणे होत नाहीये. पहिली एस टी वेळेवर येत नसायची, लोक तासन तास एस टीची वाट पाहत बसायची, लोक कंटाळून जायची. त्यावेळेस असं वाटलं होतं मला की आपण गाडी घेतली तर आपल्याला एक चांगला याच्यामधनं फायदा होईल, पण मी गाडी घेतली आणि रोज एस टी सुद्धा टायमावरती येते, लोक एस टीत बसून निघून जातात. ते आजोबा त्याला बोलतात, अरे वेड्या, तू जे म्हणतोय ना की मला कुणाची तरी पनवती लागली, ही पनवती तू तुझ्या हातानेच घेऊन आलाय. तो म्हणतो, कसं काय? तो म्हातारा माणूस अनुभवी असतो, कारण त्यांचं वयही खूप झालेलं असतं. ते त्याला बोलतात की तू रात्रीचा रोज कुठे जायचा? तर तो संदीप त्याला बोलतो की मी गाडी शिकायसाठी त्या स्मशानभूमीकडे जायचो. ते म्हातारे आजोबा त्याला तेच म्हणतात की मी तुला तेच सांगतोय की तुझ्या हाताने तूच पनवती आणलेली आहे. तू ज्या ठिकाणी रात्रीची गाडी शिकायला जायचा तिथे प्रेतात्मा भटकतात.
रात्रीचा तू जिथं शिकायला जायचास ते ठिकाण भूत प्रेत आत्म्यांचे, तिथं त्यांचा तो परिसर आहे. ते म्हातारे व्यक्ती संदीपला बाकीची सर्व हकीकत सांगतात की त्या ठिकाणी पूर्वी काय घडलंय, काय कसं, कशा सर्व गोष्टी आहेत. संदीपला पहिलं काही गोष्टी त्यांच्या खरं वाटत नव्हत्या, पण ते थोडेसे अनुभवी असल्याने संदीपही त्यांच्या गोष्टीवरती विश्वास ठेवतो की बाबा म्हातारे व्यक्ती आहेत, त्यांचाही काही अनुभव असेल, ते जे सांगतात ते खरंही असेल. तो थोडासा गंभीर होतो, त्याच्या चेहऱ्यावरती थोडासा गंभीरपणा दिसायला सुरुवात होते, पण तरी तो म्हणतो ठीक आहे, आता जे झालं ते झालं, अजूनपर्यंत तरी आपल्याला कुठलाही अनुभव भूत प्रेत आत्म्याचा आलेला नाहीये, तर जे होतं ते ठीक होतं, आज तरी आपण ठीक आहोत. त्या दिवशी त्याला कुठलंही भाडं मिळत नाही. पुन्हा दुसरा दिवस, दिवसभर त्याचं काम आटोपून रात्र झाली की त्याचं एकच काम, त्या स्टॉपला यायचं आणि लोकांची वाट पाहत बसायचं की कोणीतरी कुठलं तरी भाडं मिळेल आणि मी त्या लोकांना घेऊन त्यांच्या ठिकाणावर जाईल. एक दिवस एक दिवस म्हणजे त्याच रात्री संदीप तिथे बसलेला असतो. साधारण रात्रीचे एक दीड वाजलेले असतात. पूर्ण वातावरण शांत. एक दीड म्हणजे मध्यरात्री. संदीप एकटाच असल्यामुळे एकटाच गाणे म्हणत असायचा, बडबड करत असायचा आणि तीन व्यक्ती त्याच्या समोर येतात, त्याच्या गाडीजवळ येतात आणि गाडीला टक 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 करतात. संदीप गाडीमध्येच आडवा पडलेला असतो. उठून पाहतो तर तिथं तीन व्यक्ती, एक माणूस, एक बाई आणि एक छोटंसं बाळ. ते त्यांना म्हणतात की आम्हाला पुढच्या गावामध्ये जायचंय, तुम्ही येसाल का? संदीपलाही तेच पाहिजे असतं. संदीपला वाटतं वा, अरे कुठून तरी सुरुवात तरी झाली आपली, ज्यासाठी आपण ही गाडी घेतली होती, आज आपल्याला काहीतरी फायदा नक्की होणार. ते त्यांना भाडं विचारतात की आम्हाला या गावात जायचे, भाडं किती होईल? संदीपही त्यांना कुठलीही चुकीची माहिती देत नाही किंवा त्यांच्याकडनं चुकीचं भाडं किंवा जास्त पैशाचं भाडं घेत नाही. तो जे भाडं असतं तेच त्यांना सांगतो, म्हणजे थोडासा इमानदारीने त्यांना सांगतो की बाबा एवढे एवढे पैसे होतील.
ती लोकही त्यांना म्हणतात ठीक आहे चालेल, उशीरही झालेला असतो. गाडीत बसतात. जे पॅसेंजर असतात त्यांचं गाव संदीपच्या गावापासनं साधारण एक वीस किलोमीटर असेल. ती लोक गाडीत बसतात. तो एक माणूस, एक बाई आणि एक त्यांचं छोटं बाळ गाडीत बसतात. संदीप त्याचा जो जाण्या येण्याचा रस्ता होता तो त्या स्मशानाकडनंच होता. ज्या गावाकडे त्याला जायचं होतं त्या स्मशानापासून जायचं होतं, जिथे जंगल होतं. संदीप त्या लोकांना घेऊन त्यांच्या गावाकडे निघतो. वीस किलोमीटरचं अंतर. आपल्याला माहिती आहे की साधारण वीस किलोमीटर जायला आपल्याला कमीत कमी चाळीस ते पन्नास मिनिटं लागतात. संदीप त्या स्मशानभूमीकडनं, त्या जंगलातनं त्यांना घेऊन जातो आणि त्यांच्या गाव ठिकाणी त्यांना सोडतो. त्याला पैसे ते लोक देतात. त्यालाही चांगला आनंद होतो की बाबा मला पैसे मिळाले, माझी सुरुवात झाली. संदीप त्या माणसांना तिथं सोडून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागतो. त्याला येण्यासाठी सुद्धा त्याच मार्गे यायचं असतं, त्याच स्मशानभूमीकडनं यायचं असतं. पूर्ण अंधार, कारण रात्रीचे साधारण अडीच वाजले असतील, कारण त्या लोकांना सोडून त्याला परतीचा प्रवास करायचा असतो. त्या स्मशानाच्या थोडंसं पाठीमागे येतो आणि संदीपची गाडी धुक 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 अचानक बंद पडल्यासारखी होते. थोडीशी पुढे जाऊन संदीपची गाडी अचानक थांबते. गाडी थांबल्यावरती संदीप म्हणतो, मनातल्या मनात विचार करतो, अरे यार मी तर गाडीमध्ये पेट्रोल भरलं होतं, गाडी का बंद पडली? आणि बंद पडली ते ठिकाण त्या स्मशानाचं होतं, ते ठिकाण त्या जंगलाचं होतं. संदीपच्या मनामध्ये थोडंसं वेगळे यायला सुरुवात होत. संदीपची गाडी बंद पडल्यावरती संदीपला अचानक ते म्हातारा आजोबा आठवतात. त्यांना सांगितलं होतं. संदीपची गाडी तिथे बंद पडल्यावरती संदीपला अचानक ज्या म्हाताऱ्या बाबांनी त्याला सांगितलेलं असतं ना की हा जो परिसर आहे हा bhut pret atma त्यांचा आहे, रात्रीचे ते तिथं भटकत असतात. संदीपच्या अचानक लक्षात येतं की अरे हा, आपल्याला त्या आजोबांनी सांगितलं होतं, खरंच असं काही असेल का? संदीपला त्याच्या अंगावरती घाम फुटतो. बाबा आपली गाडी अशा ठिकाणी बंद पडली की तो परिसर bhut pret आत्म्याचा आहे.
संदीपला वाटतं की आता अंधारही जास्त आहे, म्हणजे बराच उशीर झालेला आहे, आपल्याला कोणी मदतीला भेटेल का? पण गाव ठिकाण कुणी कधी कुठेही असतं. संदीपला वाटतं कुणीतरी मला मदतीला नक्की मिळेल, कोणी त्याला कुणाला तरी आवाज दिला तर नक्कीच कोणीतरी कुठून तरी येईल. संदीप त्याची गाडी जिथे असते तिथून थोडासा पुढे जातो आणि आवाज द्यायला सुरुवात करतो, कोणी आहे का, मला मदत पाहिजे, माझी गाडी बंद पडली, कुणी माझा आवाज ऐकतंय का? संदीप बऱ्याच वेळा असं बोलतो, पण त्याला कुठलाही रिस्पॉन्स मिळत नाही किंवा कुणी त्याला उलट आवाज देत नाही. संदीपची तर पूर्ण जाम लागलेली असते. संदीपच्या मनात ज्या त्या म्हाताऱ्या बाबांनी त्याला सांगितलेलं असतं ना, त्या सगळ्या गोष्टी त्याला आठवायला सुरुवात होते. अचानक ज्या दिशेने संदीप गेलेला असतो ना, तिकडनं एका माणसाचा आवाज येतो. त्याच्या हातात काठी, ठक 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 ठक. पूर्ण काळोख असल्यामुळे संदीपला त्याच्या जवळ कोण येतंय हे अस्पष्ट असतं, त्याला ते दिसत नाही. पण रात्रीची शांतता असल्यामुळे त्याला कोणतरी दबक्या पावलाने आणि त्या काठीचा आवाज ठक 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 त्याच्याजवळ येत असल्यासारखा त्याला वाटतो. आजूबाजूला बघतो पण कुणीच त्याला दिसत नाही, पूर्ण काळोख. बर, शेजारी पाजारी पाहायचं तर कुठं दिवा सुद्धा त्याला लागलेला दिसत नसतो किंवा लाईटीचा प्रकाश सुद्धा त्याला तिथं येत नसतो. आणि थोडंसं तीक्ष्ण नजर करून तो समोर पाहतो तर त्याला एक माणूस, एक सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाचा एक म्हातारा माणूस त्याला दिसतो. तो म्हातारा माणूस त्याला आवाज देतो, संदीप काय रे, काय झालंय, एवढा रात्रीचा इथं काय करतोय तू? तो म्हातारा माणूस जसा त्याला संदीपला हे बोलतो ना की संदीप तू एवढ्या रात्रीचा ह्या जंगलात काय करतोय, ह्या स्मशानापाशी काय करतोय, संदीपची आहे ना पूर्ण ते संदीप घामाघूम होतो.
त्या म्हाताऱ्या आजोबांनी त्याला जे सांगितलं होतं ना, त्यावेळेस तो जितका घाबरला नव्हता ना, ज्यावेळेस त्याची गाडी बंद पडली होती त्यावेळेस तितका घाबरला नव्हता ना, त्यावेळेस इतका घाबरला होता ना, संदीपचे डोळे पांढरे व्हायला लागतात. संदीप आवाज मारत होता की मला कोणीतरी मदत करावं. संदीपला मदतीसाठी कोणीतरी आवाजही देतं. तिथं त्याला वाटायला पाहिजे होतं की बाबा कोणतरी माझ्या मदतीसाठी आले, पण नाही. संदीप त्या ठिकाणी पूर्ण घाबरला होता. का माहितीये का? तो जो व्यक्ती असतो ना, त्या व्यक्तीमुळं. संदीप मनातल्या मनात बोलतो, अरे हा मी याला ओळखतही नाही, हा म्हाताराही माझ्या ओळखीचा नाही, त्याला माझं नाव कसं माहिती? संदीपच्या जवळ तो म्हातारा माणूस येतो आणि त्याला म्हणतो, काय रे संदीप, काय झाले? संदीप घाबरलेल्या परिस्थितीमध्ये त्या म्हाताऱ्याला बोलतो की बाबा, तुम्हाला माझं नाव कसं माहिती? तो म्हातारा त्याला म्हणतो, अरे तू काय, तुझ्या पूर्ण खानदानाची नावं मला माहिती आहेत, तुझ्या अख्ख्या गावातल्या लोकांची मला नावं माहिती आहेत. संदीप ते ऐकून थोडासा शांत होतो. तो म्हातारा म्हणतो की मी तुमच्या सर्व गावकऱ्यांना ओळखतो, तुझ्या वडिलांना ओळखतो. एवढं ऐकून संदीपला असं वाटतं की अरे नाही, हा कोणतरी आपल्या जवळचाच व्यक्ती आहे, आपल्या वडिलांच्या ओळखीचा असेल, त्याने मला पाहिलं असेल कधीतरी, त्याच्यामुळे त्याने मला डायरेक्ट नाव घेऊन आवाज दिला. म्हातारा त्याला विचारतो काय झाले? संदीप त्याला सांगतो की गाडीमध्ये मी पेट्रोल टाकलं होतं, पण गाडी बराच वेळ मी चालू करायचा प्रयत्न केला, गाडी चालू होत नाहीये, कदाचित पेट्रोल संपलेलं असेल, मी एक भाडं घेऊन गेलो होतो, ते भाडं सोडल्यावरती माझ्या लक्षात आलं नाहीये आणि मी या ठिकाणी आल्यावरती ती गाडी बंद पडली. तो म्हातारा म्हणतो ठीक आहे, काही हरकत नाही, अंधार बरेच झालेला आहे, खूप रात्र झालेली आहे, तू माझ्यासोबत चल, शेजारी चार पाच घरं आहेत, रात्रभर तिथं राहा, सकाळी उठून कोणीतरी मदतीला येईल, मग तू गाडी घेऊन तुझी निघून जा. संदीपलाही वाटतं एवढ्या रात्रीचं जायचं कुठं, कारण त्याचं गाव जवळजवळ दहा ते पंधरा किलोमीटर असतं. संदीप विचार करतो ठीक आहे. संदीप त्या म्हाताऱ्यासोबत जायला तयार होतो. म्हातारा त्याला जंगलातनं घेऊन जातो. पुढं एक चार पाच घरं दिसतात. संदीपला वाटतं अरे चला, पुढं लोकांची घरं आहेत, आज रात्रभर आपण इथं राहू आणि सकाळी उठून निघून जाऊ. थोडंसं पुढं गेल्यावरती तो म्हातारा संदीपपेक्षा जास्त स्पीडने चालायला सुरुवात करतो. म्हाताऱ्याचं वय सत्तर ते पंच्याहत्तर आणि संदीप एक तरुण मुलगा. एवढ्या रात्रीचं ते म्हातारं फाट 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 चालतं. संदीप विचार करतो, अरे हा एवढा जोरात कसं काय चालतोय, स्मशान शांतता आहे, एवढा काळोख पडलाय आणि हे म्हातारं एवढं जोरात कसं काय पळतंय. संदीप त्या म्हाताऱ्याच्या पायाकडे बघतो, कारण म्हातारं पुढे चाललेलं असतं आणि संदीप त्याच्या पाठीमागे. संदीप त्या म्हाताऱ्याकडं निरखून बघतो. म्हातारं पाठमोरं असतं आणि संदीप त्याच्या पायाकडे पाहतो. संदीप त्या ठिकाणी संदीपला अचानक असं दिसतं की त्या म्हाताऱ्याला पायच नाहीयेत, बिन पायाचा म्हातारा. आपण बरेच वेळा ऐकतो की भूताचे पाय उलटे असतात, पण ह्या भूताला पायच नसतात, ते पूर्ण जमिनीवरती तरंगून ते म्हातारं चाललेलं असतं. संदीपला bhut pret atma ह्या गोष्टी त्याला आठवतात की बाबा रे, आपल्याला त्या आजोबांनी सांगितलं होतं हे नक्कीच आपल्याला घेऊन जाणार आणि आपला हा पूर्ण कार्यक्रम करणार. संदीप तिथं थांबतो आणि ते म्हातारं त्याच्याकडे वळून पाहतं. संदीपला त्या म्हाताऱ्याचा चेहराही दिसत नाही, तो म्हाताराच नसतो, फक्त ती काठी ठाक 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 करत असते. आणि ते म्हातारं म्हणतं, अरे तुम्हीच मला मारले, मी या ठिकाणावर रात्रीचा जाणाऱ्या व्यक्तीला सोडणार नाही, मी तुलाही मारून टाकणार, कारण तुम्ही या गाववाल्या लोकांनी मला मारलेलं आहे आणि तू रोज रात्रीचा या स्मशानात यायचा आणि आमच्या ह्या bhut pret आत्म्यांना तू जाग करायचा. आम्हाला शांतता हवी असते आणि तू रोज रात्री ह्या ठिकाणी मोठमोठ्याने गाडीचा आवाज काढायचा. संदीप जसं ते ऐकतो, संदीप उलट्या पावलाने पळत सुटतो. जिकडे रस्ता दिसल तिकडं संदीप पळत सुटतो. त्या जंगलातून वळणा वळणा वाटेवरनं संदीप पळत सुटतो.
एक त्याला कस्ता कच्चा रस्ता लागतो. त्या कच्च्या रस्त्याला संदीप आहे ना जीव खाऊन पळत असतो, कारण तो इतका घाबरलेला असतो. संदीप जीव खाऊन पळत असतो आणि तेवढ्यात त्याच्या पाठीमागनं एक मोटरसायकल येते. त्या मोटरसायकलवरती एक माणूस बसलेला असतो. तो माणूस त्याच्यापाशी गाडी साईडला घेतो आणि त्याला म्हणतो, अरे एवढ्या रात्रीचा तू काय एवढा पळत सुटलाय, काय झालंय, भूतबीत बघितलं काय? संदीप थोडा वेळ थांबतो आणि त्याला जी घडलेली हकीकत आहे ना सांगतो, पूर्ण घटना त्याला सांगतो. तो माणूस बुलेटवरती असतो. तुम्हालाही माहिती असेल, कोल्हापूर साईडच्या लोकांना बुलेटचा खूप आवड आहे, बुलेटची खूप आवड आहे. बुलेट गाडी त्यांना सर्वात आवडते. धुप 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 गाडीचा आवाज येतो, त्यांना ते आवडतं. तो माणूसही हट्टाकट्टा, सहा सव्वा सहा फुटाचा धिप्पाड आदमी, पूर्ण पैलवान. तो त्याला म्हणतो, चल बस गाडीवरती, आपण जरा चुकीच्या परिसरामध्ये या ठिकाणी थोडी भूतात्मा प्रेत त्यांची जागा आहे. संदीपला तो गाडीवरती बसतो बसवतो आणि संदीपला त्याच्या गाडीवरती बसून त्याच्या घरी घेऊन जातो. त्या संदीपला पाणी देतो आणि त्यावेळेस तिथे सांगतो. संदीपने त्याला सगळी हकीकत सांगितलेली असती की एक म्हातारा भेटतो, त्याला पाय नव्हते आणि तो मला म्हणतो की मी तुला सुद्धा मारून टाकणार आहे. त्यावेळेस तो जो पैलवान आदमी असतो ना, पैलवान माणूस असतो ना, तो त्याला सांगतो की अरे काही वर्षापूर्वी हे म्हातारं ह्या रस्त्याने फिरत असताना, ह्या स्मशानभूमीपाशी फिरत असताना एक गाडीवाला येऊन त्याला धडक देऊन निघून गेलेला असतो आणि ते म्हातारं तर मरतं आणि त्याला तिथेच त्याचे कोणी घरचे नाही आहेत, कोणी त्याचे नातेवाईक नाही आहेत, त्याला तिथेच त्या स्मशानभूमीपाशीच त्याला जमिनीत खड्डा खेळू त्याला त्या जमिनीत पुरून टाकलेला असतो. तो अजूनही त्या जागेत भटकतो. संदीप ते ऐकून स्तब्ध होतो, पण संदीप थोडासा सावरलेला असतो, कारण त्या व्यक्तीने त्याची खूप मदत केलेली असती. तो व्यक्ती त्याला म्हणतो की आज रात्री तुम्ही इथेच राहा, सकाळी तुमची मी मदत करतो, तुम्हाला मी पेट्रोलही आणून देईल. सकाळ होते, संदीपला जीवात जीव येतो, कारण तो जिवंत असतो. तो व्यक्ती पुन्हा संदीपला घेऊन त्याच्या गाडीकडे जातो. गाडी चालू करायचा प्रयत्न करतो, गाडी चालू होत नसते. पेट्रोल आणतात, पेट्रोल टाकतात. संदीप रात्री लाईट गाडीची चालू करून तसेच निघून आलेला असतो.
गाडीची बॅटरी उतरलेली असती, त्याच्यामुळे तो माणूस त्या गाडीला धक्का मारतो. थोड्या वेळाने गाडी स्टार्ट होते आणि संदीप खुश होतो की गाडी त्याची चालू झाली. त्या व्यक्तीला धन्यवाद बोलून संदीप त्याच्या गावाकडे परत निघून येतो. जी त्याच्यासोबत रात्री घटना घडली होती, जी त्याची रात्री सत्य परिस्थिती होती, ती सर्व त्याच्या आई वडिलांना सांगतो. त्या दिवसापासनं संदीप कधीही रात्रीचा त्या ठिकाणी थांबत नाही. आजही संदीप टॅक्सीचं काम करतो, टॅक्सीची भाडे मारतो, कॅब ड्रायव्हर आहे. पण संदीपला जो अनुभव आला होता हा खूप भयंकर होता. मित्रांनो, हा एक सत्य थरार अनुभव आहे. माझ्या ओळखीचा एक ड्रायव्हर आहे, त्याचा एक मित्र कोल्हापूरमध्ये कॅब ड्रायव्हर आहे, तो अजूनही गाडी चालवतो. त्याच्या मित्राने मला ही सगळी घटना सांगितली आहे, सत्य परिस्थिती काय घडली होती हे सांगितलं आहे. तुमच्याकडे कुठली अशी सत्य घटना, सत्य परिस्थिती तुमच्यासोबत अनुभव आला असेल तर नक्की आपल्या या चॅनलवरती शेअर लोकांपर्यंत कथेच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भीत रहा.